राधे राधे. तुम्ही थंबनेल वाचलाच असेल, त्यामध्ये मी लिहिलं आहे की पोटाचा घेर सहजरित्या कसा कमी करायचा. तो नक्की कमी होईल, पण काही पथ्य तुम्हाला पाळायलाच लागतील. मी ते त्याच्यासाठी जे करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याच्याबरोबर काही गोष्टी तुम्हाला नक्कीच त्या पाळायला लागतील जर तुम्हाला खरंच, कारण का आजकाल काय आहे, पोट फार सुटतं, त्यातल्या त्यात डिलिव्हरीनंतर काही बायकांचं खूप सुटतं, पण हल्ली सगळ्यांचंच पोट सुटण्याकडे खूप कल आहे. ह्याचं कारण का, तर तुम्हाला पण माहितीच असेल, पण मी परत एकदा रिवाईज करते की आपण बेकरी प्रॉडक्ट खूप खातो, साखर जरा कमी केली पाहिजे आपण, आणि फ्राईड जरा कमी, आणि बाहेरचं ते काय मॅकडॉनल्ड, बर्गर हे जे सगळं आपण खातो, ते हे जे फास्ट फूड हल्ली एकदम तरुणांमध्ये आणि सगळ्यांमध्ये ते फार वाढलेलं आहे. तर खरंच सांगते, ते जर का कमी झालं तर तुमचं पोट नक्कीच कमी होईल, हे लक्षात ठेवा. एक तर रोजच्या जीवनामध्ये शक्यतो अवॉइड करा हे जे बेकरी फूड किंवा बाहेरचं ते फास्ट फूड आहे ते खायचं अगदी कमी, म्हणजे बंद करा. बंद नाही झालं तर कमी करा, कारण तुम्हाला जर का सांभाळायचं असेल पोट सुटण्यापासून, कारण आजकाल हे खाल्ल्यामुळे तरुण मुलं मुलींची पण पोटं जरा पुढे असतात, याचं कारणच हे असले प्रॉडक्ट खाणं. बरं, दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही रेग्युलर जेवण झाल्यावर की एक दहा पाच वेळा जर का अशी फेऱ्या मारल्यात, तुम्ही ऑफिसमध्ये असाल तर तुम्हाला प्रत्येकजण सांगतं, तेच मी सांगते की दर एक तासाने दोन तीन फेऱ्या मारायचा, परत बसायचं, दर एक तासाने अशा फेऱ्या मारायच्या, जेवण झालं की जरा जास्त मारायच्या, नक्की करा. एकदा खरंच तुम्हाला पोट कमी करायचं असेल तर हे सगळे अगदी रोज सांभाळायचे आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे फायबरवाले प्रॉडक्ट तुम्ही जास्तीत जास्त खा, आणि त्यामुळे मग आपली ना फायबर असलं की जरा ते फूड इंटेक आपला कमी होतो. त्यामुळे तुम्हाला जर पोट कमी करायचं असेल तर हे सगळं व्यायाम करायचा, बाहेरचं हे असलं फास्ट फूड आणखी बेकरी फूड खायचं नाही, आणि दुसरं म्हणजे तळकट वगैरे घरी पण कमी खायचं, एकदम सगळं आयुष्यभरच सोडून कसं चालेल, पण जे काही खातो त्याला लिमिट ठेवा, म्हणजे नक्की तुमचं पोट कंट्रोलमध्ये ये येईलच तुम्हाला. कारण मग तुम्ही जे ड्रेस घालता किंवा साडी घालता किंवा पुरुष पण जे ड्रेस घालतात आरशासमोर येतात, मग त्यांचं मन खट्टू होतं, अरे आपण किती छान आहे, फक्त पोटामुळे आपलं पर्सनॅलिटीमध्ये प्रॉब्लेम येतो आहे. असं जर तुम्हाला खरंच वाटत असेल तर हे सगळं पाळा. आणि मी एक अगदी छान उपाय सांगते, रोज सकाळी खायच्या आधी जर का तुम्ही हे केलं, जिरं आणखीन थोडं आलं, म्हणजे एक चमचा जिरं घेतलं तर त्याच्या अर्धा चमचा आलं घ्यायचं, छान उकळायचं, अगदी अर्धं करायचं, ते गार झालं की गाळायचं आणि त्यात थोडं लिंबू आणि थोडा मध घालून ते जर का प्यायलात तर तुमचं पोट नक्की कमी होईल. पण हे प्यायला ते काय नैसर्गिक आहे, ह्याच्यात काय एकदा हळू पिऊन बघा, तुम्हाला प्रॉब्लेम वाटला तर सोडून द्या, ह्यात काही प्रॉब्लेम होण्यासारखं नाही आहे. पण काही काहींना कसली ॲलर्जी असेल आणि त्याच्यामुळे जर तुम्हाला त्रास होत असेल तर म्हणून मी हे सांगते, पण खरं होत नाही आहे. तर जिरं आणखी आलं हे आपण रोजच्या जीवनात वापरतो, लिंबू वापरतो आणि मध पण वापरतो, तर नक्की करून बघा. पण हे प्यायलात रोज आणि इथे वाटेल तसं खाल्लं किंवा रोजचं व्यायाम, शाळेत जाण्याची, जिममध्ये जाण्याची गरज नाही, इथेच घरी जरा दहा फेऱ्या मारा रोज किंवा ऑफिसमध्ये मारा की तुमचं वजन आटोक्यात नक्की येईल. माझी शंभर टक्के खात्री आहे की तुम्ही स्वतःला एक एम द्या, एक लक्ष द्या की हा महिना मी करून बघणार, हे एक महिना मी अजिबात बाहेरचं खाणार नाही आणि हे पाणी पिणार आणि कंट्रोल करणार माझ्या सगळ्या बाहेरच्या खाण्यावर, थोडा व्यायाम करणार. बघा तर पाच चार पाच किलो घर बसल्या काही न करता, विषय खर्च न करता, उलट बाहेर न खाण्याने तुमचा खर्च आणि वाचेल. तर नक्की करून बघा आणि माझी खात्री आहे तुमचं वजन कमी होईल. आता दुसरा हा फार महत्त्वाचा विषय मी बोलणार आहे, मला माहीत नाही किती लोकांना पटेल, पण बघा माझं हे आणि जे जे मी ह्या प्रत्येक व्हिडिओ सांगते हे माझे विचार असतात, तुम्हाला पटले ठीक आहे, नाही पटले तर अजिबात घेऊ नका. आता मी जे म्हणजे यूट्यूबवर, सोशल मीडियावर इकडे तिकडे जे व्हिडिओ बघते त्याच्यावर मला एक भाष्य करायचं आहे की आज कुठलाही देव घ्या, जगातले जे काही आपले देव आहेत ते देव घ्या, किंवा कुठलेही स्वामी जे होऊन गेलेत, किंवा कुठलेही गुरु आणि कु कुठलेही महाराज हे जे घेऊन गेले, तर मला नाही वाटत ह्यातल्या कुठल्याही पवित्र आत्म्याने कुठल्याही भक्ताकडनं पैशाची अपेक्षा केली असेल, नैवेद्याची अपेक्षा केली असेल. त्यांना फक्त तुमची भक्ती पाहिजे आणि तुमचं निस्वार्थ प्रेम पाहिजे. याच्याशिवाय मला नाही वाटत त्यांनी दुसरं काही मागितलं आहे. हे मी तुम्हाला सांगते की माझी आई स्वामी समर्थांची इतकी भक्त होती आणि तिला इतके अनुभव आलेत की कमाल वाटते मला. म्हणजे ते एक एक ऐकलं की मलासुद्धा आश्चर्य वाटायचं. आणि माझा मामा आहे, त्यांनी तर त्याला तर इतकं त्याला म्हणजे हार्ट अटॅकपासनं तो वाचला, तेव्हापासनं तो स्वामी भक्त झाला. त्या आणि आई काय, माझा मामा काय, त्या मामाकडे तर रोज म्हणजे गुरुवारी स्पेशली खूप जण यायचे भेटायला आणि मग काय सांगायचे, आपले अनुभव सांगायचे किंवा आरतीला थांबायचे आणि त्या मामानी त्या सगळ्यांना आपलं घर म्हणजे खुलं होतं की कोणीही येऊ शकतं गुरुवारी आणि कोणीही तिथे मग प्रसाद म्हणून काय काय द्यायचे आणि त्यांचे प्रॉब्लेम असतील तर तो सोडवायला प्रयत्न करायचा असं. पण मला कधीही आठवत नाही की ह्या लोकांनी चार आणे कुणाकडनं घेतलेत कुणाला. माझ्या आईकडे पण खूप जण यायची, मी बघितलं आहे म्हणून मी सांगते. आणि ती सांगायची असं आहे, अच्छा असं करा, असं आहे, असं करा, असं. पण कधीही असं म्हणत नाही, कारण सगळे भक्तच असतात. तर ते माझ्याशी जर स्वामी बोलत असतील किंवा माझ्याशी जर गोंदवलेकर माझा महाराज बोलत असतील किंवा माझ्याशी जर ग गजानन महाराज बोलत असतील किंवा माझ्याशी जर स श्री स्वामी सम बोलत असतील तर मग सगळ्याच भक्तांशी बोलत असतील ना. स्वामी कधी असा भेदभाव करतात का हो? नाही कुठलेही. तुम्ही सांगा की माझ्याशी बाबा रोज पंधरा मिनटं बोलतात, माझ्या प्रश्नांना उत्तर देतात आणि तुमच्या नाही. असा भेदभाव कुठलाही म्हणजे पवित्र आत्मा कुठलेही स्वामी कुठलेही देव करतात? गणपती म्हणा किंवा कुलस्वामिनी म्हणा किंवा महालक्ष्मी म्हणा, बाबा हा मी तुझ्याशी बोलते, नाही मी तुझ्याशी नाही बोलणार, दोघंही तेवढेच भक्त आहेत. परव परवा असंच माझं ल मी व्हिडिओ बघितला की असं असं अमक्या अमक्या हे माझ्याशी रोज बोलतात, तर मग मला पण वाटलं की अरे आपण ह्यांना विचारावं काय, म्हणजे मला पण खूप कौतुक वाटलं, कारण माझ्या आईशी बोलतात मला माहिती आहे, त्यामुळे माझ्या मामालासुद्धा याचा खूप चांगला अनुभव आला. तर म्हटलं चला आपण पण त्यांना विचारूया की काय, कारण मी एवढं काही केलेलं नाही आहे, त्यामुळे मला उत्सुकता होती. तर मी त्यांना प्रश्न <laughs> विचारल्याबरोबर त्यांचं एवढं मोठं उत्तर आलं. काय आलं असावं? तीन हजार दोनशे पन्नास रुपये भरा आणि मगच स्वामी किंवा के गजानन महाराज किंवा गोंदवलेकर महाराज किंवा काय गणपती तुळजाभवानी जे काय तू देव आहेत म्हणे मा माझ्याशी ते प्रश्नांची उत्तरं देतात. पण ते जर तुमच्याशी प्रश्नाचं उत्तर, मग हे पैसे कशाला मागता, कशासाठी मागता? देवाची सेवा करताय ना, देवानी सांगितलेलं तुम्हाला जर द्यायचं आहे तर तुम्हाला त्याच्यासाठी पैसे घ्यायला लागतात भक्तांकडनं. आणि मी तुम्हा सगळ्या भक्त भक्तांना विचारत विचारते तर गणपती आहे, हा गणपती जर आहे तर तो तर तुमचा भक्त आहे, तो तर ह्याचा पण भक्त आहे. मग ह्या जर तुम्हाला सांगतो की हा मी प्रश्नाचं उत्तर गणपती मला देतो, मग तुम्ही मला पैसे भरा, तर तुम्ही का भरायचे? असा गणपती असतो का? असे कुठलेही गजानन महाराज असतील का? गोंदवलेकर महाराज असतील का?
श्री स्वामी समर्थ असतील का, की बाबा हा तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणार मी, फक्त ह्यांच्या प्रश्नांची नाही, आणि ह्यांच्या प्रश्नांची जर उत्तर पाहिजे असतील तर तुमच्याकडे त्यांनी पैसे भरले पाहिजे, असं सांगितलं आहे कुठल्या देवानी, कुठल्या स्वामींनी, कुठल्या महाराजांनी? तेव्हाच डोळे म्हणजे मग मला वाटतं काही काही जण म्हणतील बापरे ही बाई अशी काय बोलते, पण तुम्ही एक स्वतःच्या ह्याने आज तुम्ही सगळ्या शिकलेल्या आहात, तुम्ही पण अगदी महा गजानन महाराजांच्या भक्त असाल, गोंदवलेकर महाराजांच्या भक्त असाल, स्वामी समर्थांचे भक्त असाल, आणि अनेक ज्या माऊली वगैरे आहेत त्या सगळे इतके चांगलं कार्य केलेलं आहे त्यांनी. आणि मी माझ्या आईमुळे ह्या सगळ्यांना जवळून बघितलं आहे, गजानन महाराज, स्वामी समर्थ, आणि ती दत्ताची भक्त होती, तर मी इतकं बघितलंय जवळून. त्यामुळे मला ना जेव्हा हे सगळं बघते, प्रश्नांच्या उत्तराला पैसे द्या, ते माझ्याशी बोलतात. तुम्ही विचार करा, तुम्ही पण भक्त नाही आहात? सांगा ना, तुम्ही जर भक्त आहात तर तुमच्याशी नाही बोलणार आणि त्या व्यक्तीशी बोलते. असे कुठलेही देव असतात का, कुठलेही महाराज असतात का? आणि तुम्ही ज्याच्यावर भक्त भक्ती करताय अशी मनापासून, ते असे असतील का? मला खूप वाईट वाटलं, म्हणून म्हटलं हा प्रश्न तुमच्यासमोर मांडते. तुम्ही याच्यावर सखोल विचार करा. तुम्ही डायरेक्ट त्यांच्याकडे जा ना, इनडायरेक्ट कशाला आणि कशावरून? याच प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्हाला मिळालं पाहिजे की कशावरून. मग तुम्ही प दहा प्रश्न विचारले तर तुम्ही पाच हजार भरा आणि पाच प्रश्न विचारले, एवढ्याला वेळ असतो एका व्यक्तीसाठी त्या महाराजांना? कारण जगात त्यांचे करोडो भक्त आहेत आणि त्या करोडो भक्तांची त्या आशीर्वाद आहेत त्या महाराजांना किंवा जे कोणी आहेत त्यांना. मग ते एकट्याच माणसाची प्रश्नाची उत्तरं देतात आणि तुम्ही या गोष्टीवर विश्वास ठेवता. तेव्हा प्लीज ही माझी विनंती आहे की डायरेक्ट जे कोणी म्हणजे तुम्ही अगदी साईबाबा असतील शिर्डीचे, स्वामी समर्थ असतील, गजानन महाराज असतील, गोंदवलेकर महाराज असतील किंवा डायरेक्ट देवबाप्पा असेल, जो कोणी तुम्ही पाळतात आहे त्यांच्याशी डायरेक्ट ते देव कधी भेदभाव करत नाही, स्वामी कधी भेदभाव करत नाही. माझ्या आईने जे सांगितलं ते मी सांगते, तुम्ही डायरेक्ट त्यांनाच बोला की मला तुम्हाला प्रॉब्लेम आहेत, ते संकट ते निवारणार ना डायरेक्ट, इनडायरेक्ट कसे निवड निवारतील याचा विचार करा. पैसे आपले हार्ड अँड मनी आहेत, त्या अंधविश्वासासाठी प्लीज वाया घालवून देऊ नका, ही माझी विनंती आहे. डायरेक्ट तुम्हाला जे देव, जे स्वामी, जे महाराज आवडतात त्यांना डायरेक्ट भेटा, त्यांचा फोटो ठेवून त्यांच्याकडे मागा. कारण जळी स्थळी काष्टी पाषाणी आपले देव आणि स्वामी आहेत, आपल्याला कुणाचा आधाराची गरज नाही त्यांच्याकडे जायला, तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता. राधे राधे.